जे काही झालं ते पब्लिक इश्यूवरूनच आमचे विषय होतात. असे आदरणीय दिलीपरावजी mohite patil, आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीपजी गारटकर, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा आमच्या भगिनी रुपालीताई चाकणकर, जुन्नरचे युवा आमदार माझ्या मित्राचे चिरंजीव आणि खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यामध्ये ज्यांनी विकासाची गंगा आणली ते अतुल बेनके, माजी आमदार पोपटरावजी गावडे, सुरेशरावजी घुले, मार्केट कमिटी जुन्नरचे संजयजी काळे, दादा पाटील फराटे, देवेंद्र शेठ शहा, गणपतराव फुलवडे, खेड तालुक्याचे अध्यक्ष कैलासराव सांडभोर, शिरूर तालुक्याचे अध्यक्ष रविबापू काळे, जुन्नर तालुका पांडुरंग पवार, आंबेगाव तालुक्याचे आदरणीय विष्णुकाका हिंगे, अरुणराव चंबारे, मानसिंग पाचुंदकर आणि माझ्यासोबत प्रवेश केलेले माझे बहुसंख्य सहकारी, त्यामध्ये आंबेगाव तालुक्याचे जवळजवळ सगळेच, दादा एकही माणूस आंबेगाव तालुक्यामध्ये पाठीमागं राहिला नाही, सगळ्यांनी मला त्यामध्ये मोठी साथ दिली. माझ्या गावातले सरपंच आणि सगळी ग्रामपंचायत या ठिकाणी उपस्थित आहे, माझं अख्खं गाव या ठिकाणी उपस्थित आहे. आणि किरणताई वळसे पाटील असतील, करण कोकणे असतील, ही सगळी मंडळी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. आपल्याला उत्सुकता असेल, राजकारण बदललंय, राजकारणाची समीकरणं बदलली, आपल्याला सगळ्यांना माझा इतिहास माहिती आहे, माझी पार्श्वभूमी माहिती आहे, पण मी आवर्जून सांगू इच्छितो, मी तसं काही हाडाचा राजकारणी नाही आहे. राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना माझ्या घरात कोणी साधा ग्रामपंचायत सदस्यही कोणी नव्हतं, मला कुठलीच पार्श्वभूमी नाही आहे. ह्या आंबेगाव तालुक्यातल्या आणि शिरूर लोकसभेतल्या जनतेनं, मायबाप जनतेनं मला आधार दिला, मला आशीर्वाद दिले. आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील आणि आम्ही दोघांनी मिळून ह्या तालुक्यामध्ये काही प्रकल्प चालू केले, त्यामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, तिथून खऱ्या अर्थानं माझी राजकीय कार्यकारिणीला, राजकीय कार्याला सुरुवात झाली. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारखान्याचं काम करत असताना आम्ही दोघांनी कारखाना म्हणजे आपला कुठेतरी सर्वस्व आहे, ह्या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीतरी चांगला प्रकल्प व्हावा म्हणून आम्ही मेहनत घेतली. 5 वर्ष मी सुरुवातीचे 5 वर्ष कारखान्याचा चेअरमन राहिलो. नंतर मतभेद झाले. राजकारणात मतभेद, महत्वाकांक्षा या सगळ्या गोष्टी येतातच. दुर्दैवानं मला दूर व्हावं लागलं. पण दूर होत असताना सुद्धा म्हणजे कधी वैयक्तिक द्वेष कधी मी दिलीपराव असतील किंवा तालुक्यातल्या कुठल्या कार्यकर्त्याच्याबद्दल मनात आणला नाही. कारखान्याच्या बाबतीत तर मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, अजूनही मी माझा हा स्वतःचाच कारखाना समजतो. कारखान्याच्या विरोधामध्ये कधी कुठल्या प्रकारची कारवाई केली किंवा काही असं काही कृत्य केलं असं मला आठवत नाही. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा कारखान्याला मी मानसिक माझ्या बाजूने सहकार्य करण्याची भूमिका केलेली आहे. शेवटी राजकारणामध्ये महत्वाकांक्षा वाढतात, समाजामध्ये वावरत असताना लोकांचा संपर्क वाढतो, लोकांनी.